शिरपूर तालुक्यातील सांगवी येथे आदिवासी भागात दिवाळीनंतर मार्गशीर्ष महिन्यात आदिवासी बांधवांचे दैवत म्हणजे डोंगऱ्या देवाचा मोठा उत्सव साजरा केला जातो. यासारखी विविध गीते पावरीच्या मधुर सुरावर तालावर डोंगऱ्या देव या निसर्ग देवतेची गौरवगाथा गायली जाते. पावरीचा सुरेल सूर व आदिवासी गीत कानावर पडले की आदिवासी बांधवांची जीवन कहाणी व समाजाचे संपूर्ण चित्रच डोंगऱ्यादेव उत्सवाच्या निमित्ताने उभे राहते. म्हणा डोंगरदेव उंच डोंगरवर होत यासारखी विविध गीते पावरीच्या मधुर सुरावर तालावर डोंगऱ्यादेव या निसर्ग देवतेची गौरवगाथा गायली जाते. या उत्सवाला मोठी परंपरा आहे. हा उत्सव मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने साजरा केला जातो. याच उत्सवाला भाया असे म्हणतात. शेतातील पीक चांगले यावे, घर संसाराची भरभराट व्हावी, तसेच निसर्ग देवता डोंगऱ्या देवाला बोललेले नवस्फूर्तीसाठी डोंगऱ्या देवाची पूजा शौर्या माऊली पुजारीच्या मंत्रोच्चाराने भोपा माऊली देवाचा सेवक डवरी माऊली पावरकर व गावकरी मंडळी यांच्या साक्षीने मांडत असतात. या जीवनसृष्टीतील चिडी मुंगी पशुपक्षी व मानवाचे कल्याण व्हावे अशी विनवणी करून शेवऱ्या माऊली पुजारी प्रार्थना करीत असते. पहाटेला सर्व माऊली गडाला डोंगरा देवाला जाऊन कडा कपारीला नारळाने ठोकून देवाला दर्शन देण्यासाठी एक प्रकारे सात साकडं घालीत असतात. त्यानंतर सर्व माऊल्या घरी येतात. त्यांच्या स्वागतासाठी गावातील ज्येष्ठ मंडळींसह महिला अबालवृद्ध वाट पाहत असतात. माऊल्या घरी आल्यावर देवाला कोंबडा बोकडाचा मान दिला जातो. संध्याकाळी गाव जेवणाचा कार्यक्रम भंडारा केला जातो व उत्सवाची सांगता होते.
का बोल.
कार्तिक पौर्णिमाला आमचे हे डोंगरी देवाचा कार्यक्रम होत आहे. तसंच आम्ही 7 दिवस पर्यंत आहे ना इथं आमचे चौरंग खळी म्हणून सांगतो आम्ही. त्याच्यानंतर 7व्या दिवशी आम्ही पौर्णिमाच्या पहिल्या दिवशी आम्ही गड घ्यायला जातो डोंगरी देवाचा. आणि तिथून आल्यानंतर आम्ही गावाच्या बाहेर एक आमची न्हाणी राहते, तिथं आम्ही बोकड्याचा कार्यक्रम करतो आणि तिथं देवाची पूजापाठ करतो. आम्ही निसर्गाचे भक्त आहेत. जय आदिवासी, जय डोंगरी देव, जय आदिवासी.